नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगवरती. तर आता आम्ही इथे बाहेर आलेलो आहे आणि आता आम्ही खेळणार आहोत. मी शाळेतनं किती वाजता आले तर मी शाळेतनं बारा वाजता चालते आणि आता मी सायकलिंग करणार आहे. आमचे पेपर वगैरे सगळे संपलेले आहेत म्हणून मी सायकलिंग करणार आहे. बघा माझी सायकल. तर आता मी सायकलीवर बसलेली आहे बघा, आणि आता मी चालवणार आहे सायकल. तर बघूया मला चालवता येते का नाही. म्हणजे मला तसं तरी ती चालवता. बाबू बाबू बाबू, वा, बेटर बेटर करते, पण एका हाताने चालू आहे. बाबू बस, आता नाही होणार मला. मोबाईल पडला ना काय. आणि इथं बघा हिची काय मस्ती चालली तुम्ही बघा. हिची सायकलीवरनं उतरणार आहे, कारण मला म्हणजे बघा तुम्ही, मी एका हाताने चालवते आणि एका हाताने हे करते. मी उतरणार आहे आता, मला नाही होत ते. तर आपण काहीतरी खेळूया, चल ना आपण काहीतरी खेळूया.
काय खेळायचं?
काय खेळती?
लपून छुपाई खेळायची.
दोघीत दोघीत लपन छपन असते का? बरं चल बघू आपण. तर गाईज आता मी खेळूया आपण हिच्यासोबत कसं तरी. कुणावर डाईन, तुझ्यावर का माझ्यावर?
माझ्या.
तुझ्यावर डाईन ना?
हा.
म्हणजे सायकल चांगली दिसते रे.
ई दीदी तेव्हा वरती काय?
ते काय आहे नेमकं मला तेच कळत नाही. असू द्या काही पण, आपल्याला काही करायचं नाही, आपल्याला खेळायचं आहे आपलं. पण तिकडनं जाऊयात. आली ती, आली, चल पळायचं. हाय, इकडं नाही मला माहिती.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
थांब दोन मिनटं. हे बघा कशी झाली. आपण लपूया.
One two.
आपण तिकडनं जाऊयात. आली ती, आली, चल पळायचं. हाय, इकडं नाही मला, इकडनं येणार आहे ती. मला कुठं गेली काय माहिती, कुठं गेली काय माहिती, काय मला शोधावं लागेल हिला. ही आतमध्ये गेली मला असं वाटतंय. आतमध्ये बघूया आपण. आतमध्ये पण नाही आहे. विचारू दीदीला कुठे आहे ती. दीदी, आराध्या आली का? आराध्या काय माहिती कुठे गेली. बाजूला. तर आराध्याने मला पकडलेलं आहे. आता आपण दुसरं काहीतरी खेळूया. याच्यामध्ये काही बोरिंग, एकदम बोरिंग वाटते मला तर, काहीच म्हणजे मजा नाही येत. काय बोलती, काय खेळायचं, काय खेळायचं?
हा, हम्म. लपन छुपाई,
काय
लपन छुपाई खेळायची.
आत्ता आपण काय खेळलो मग?
आता आपण पकडा पकडी.
येतं का काही तुला? आज किती वाज तू शाळेत गेलती आज?
चल पकडा पकडी. हा.
आज सगळे शाळेत गेलती, माझी बहीण पण शाळेत आलती. आता काय करायचं आपण? लय बोर होतं एवढं शाळेत नाही ना गेलं, एवढं बोर होतं ना. पण शाळेत तरी काय मजा येते शाळेत पण, म्हणजे हा काय बोलायचं आता.
हम्म, आपण आता
हे बघा माझं फिश टँक, म्हणजे मी
चला आपण फिश पकडू.
ई हा खरंच बरोबर आहे, फिश पकडूयात आपण. हे बघा,
दीदी, तुला माहिती आहे का, मधीना पाणी लय खोल झाले, तिथे लय फिश आले, आपण जाऊन पकडू.
हे बघा आमचं
ते बघ, त्या दगडाच्या माग गेली, व्हाईट कलरच्या दगडाच्या माग.
असतात, भरपूर असतात. चल आपण जाऊया, चल
चल आप
तर आपण जाऊया आता. गेट खुलतंय का बघा, गेट मलाच खुलत नाही, खोल ना गेट खोल.
जाम झाले आता पाऊस, पावसाचा आणि जाम झाले सगळं. मला फुले लय आवड.
तर काय आमची नदी बघा, हे कोणी टाकलं इथं? ह्यांनी वाटतं. ठीक आहे ठीक आहे. इथं आपण मासळ्या कशा काय पकडायचा तरी पकडूयात. ई हे बघ, हे बघ, हिची चप्पल इथंच राहिली आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ, अरे तिथं ते बघ, ते बघ, मच्छी बघ, फिशलेट.
माझ्या मामाच्या मुलीची चप्पल तिकडेच आहे. काय आहे कुठे आहे? मला दिसतच नाही.
ते बघ, ते बघ, ते बघ.
हा सिरियसली
वाटी लावायची का आपण?
वाटी बिटी काय नको करायला, कारण गणपती चालू आहेत, तिथंच काय नको करायला. फक्त आपल्या फिश टँकसाठी एखादी घ्यायची असेल तर घे, पकडायची असेल तर पकड.
पण पकडायची कशी काय? मला काल मला त्या दिवशी दिसली होती तिथं, मम्मी सोबत धुणं धुवायला आलो होतो, कपडे धुवायला.
ई बाबू तिथं बघ केवढी आहे, बघ ती.
हा ना, लय मोठी आहे. ते बघ तिकडून येतात ते.
आपण कशा पकडलं होतं?
तर काय करायचं आता?
अहो चॉकलेट खाते,
काय चॉकलेट आहे का तो?
चॉकलेट खाते.
क्ले खाशीला काही पण नको करत बसू. फुलं आहेत
ह्या दगडाच्या खाली गेली मस्त. दीदी मला वॉशरूम लाग.
छान ना, मग काय मला काय विचारत. कसलं भारी मासूम झालाय बघा. एकविराईचं मंदिर बघा कसलं भारी दिसतं इथनं. तुमचा बेंगलो हे बघा. काल उडान आला, काल उडान नेहमीच असतो बघा. आता मला लय भीती वाटते, जाऊ दे ह्याला इकडनं, जा जा बाबा इकडनं जा. आराध्या आली आहे वॉशरूमला जाऊ. मला विचार दीदी मला वॉशरूमला जायचं, जायचं ना पटकन, विचारायची काय गरज आहे का? ये चल पटकन
चल बघू, माझा अख्खा टाइमपास मध्येच जातो आज.
बघू, पकड चल पटकन आता. गाईज माझे मामी मामा आलेले आहेत आणि त्यांची मुलगी पण आली आहे. हीच हिचीच चप्पल इथे राहिलेली होती बघा ही. ते माझे मामा, ह्या माझ्या मामी. हम्म घ्या. ही बघा हिची चप्पल, हिची चप्पल बघा इथंच राहिली. आणि आत्तापर्यंत आमच्या हात हातामध्ये काहीच नाही लागलेलं, मासा वगैरे काहीच नाही. ती एक होती, ती मी पकडत होते पण ती नव्हती येत हातात. <laughs> बघा माझ्या मामी काय चालत आहे ते सायकल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
आणि ही बघा, हाय, ती आवाज येते. माझी मम्मी इथं खिचडी बनवत आहे साबुदाण्याचे. बघा आपली खिचडी बनलेली आहे. ही बघा, ही बघा रिऊ. खिचडी फिनिश्ड. तर आम्ही जाणार आहे आमच्या आत्याच्या इकडं, तर चला जाऊया. आलो आहे आत्याच्या इकडं जायला. आता आम्ही पोच पोहोचून पण, कारण की इथं इथं जायचं आणि तिथं आलं पण असं माझ्या आत्याचं घर आहे. बघा आम्ही सगळे चालले. पाऊस चालू झालेला आहे, आता बंद झालेला आहे, तर पटकन आपण जाऊया आत्याच्या इकडं. इथे एक आंब्याचं झाड आहे, याला उन्हाळ्यात एवढे आंबे येतात ना, खूपच कैऱ्या येतात त्याला, मग नंतर ते हे होतात.
आणि हे बघा इथं किती कचरा आहे. इथं सापं एवढे निघतात ना, सापं तर एवढे असतात इथं की सांगू नाही शकत. त्यावरती बघा किती पाणी साचलेलं आहे. बघा ही एक विरा. हा आहे आत्याचा बँगलो. आपण ऑलमोस्ट आत्याच्या इथं पोहोचलेलोच आहे. पाणी पण चालू झालेलं आहे, पाऊस पण चालू झालेला आहे आणि आपण आलेलो आहे पण आत्याच्या इथं. हा आत्याचा बंगलो तुम्ही बघितला आहे. आपण आत्याच्या इथं पोहोचलेलो आहे. हा बघा, हे बघा वरती चालू आहे.
आता बघ.
आपण वरती जाऊया आता. हे बघा इथं ही एक रूम आहे, ही एक रूम आहे, त्या दोन रूम आहे. बच्चा पार्टी चालली आहे वरती, तर जाऊया आपण पण वरती टेरेसवर जाऊया आपण. चला तिसरा माळा हा बघा,
तिसरा का चौथा आहे?
चौथा आहे का? चौथा माळा आहे. हे बघा इथून बाबो,
आ बाबा मी तर थकले.
हे बघा कसला भारी व्ह्यू इथनं. तर हे बघा रिव पण आलेली आहे, रिव आणि माझी बहीण. तर चला जाऊया आपण. आपण आता टेरेसवरती पोहोचलेलो आहे. केवढ्याने वरडली. हा आहे की तो पाचवा माळा आहे आता. आणि आपण आता <laughs> काय काय बोलत असते नाही. बघा इथनं बाबो टेरेसवरती पोहोचणार आहे. हे तर हे आहे टेरेस. बाबो बघू शकता तुम्ही, हे आहे टेरेस. बघा इथनं व्ह्यू दाखवते तुम्हाला.
ना बघा एकविराईचं डोंगर कसलं भारी दिसतं आणि व्ह्यू बघा तुम्ही. मी तुम्हाला व्ह्यू तर दाखवलेलाच आहे. आपण वरती जाऊया, चला तर वरती जाऊया आपण. हे बघा किती वरती, वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो. बाबू मला भीती वाटते इथनं बघा कसलं दिसतं. शांत बसा ना, शांत बसा जरा. हे बघा बच्चा गँग रिवले वरती गेलो पोचलोय. आणि इथून जर का मोबाईल पडला तर मोबाईलचा काय हाल होईल बाबू. हा बघा कसलं भारी व्ह्यू दिसतंय बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. खाली जाऊया. इथनं बघा बाबू कसलं डेंजर दिसतंय खाली जायला. खाली जाऊया तर खाली जाते आता. बस मला भीती वाटते इथनं पण जायला तर लागणारच आहे. बाबू इथनं बघा कसलं डेंजर दिसतंय. हा बघा
आता मी तुला पकडतो. मला आता
बाबू चला खाली आधी. बाबू मला लई भीती वाटते. काय खेळतात. चला तर खाली जाऊया आपण. पाऊस येणार आहे आता मला असं वाटते. खाली जाऊया. फायनली खाली आलेली आहे आणि आता जाऊया आपल्या घरी.
Few moments later.
तर काही घरी पोचलेले आहे आणि आता मी पिणार आहे चहा. मला खूपच भूक लागलेली आहे म्हणून पिते. मम्मीने चहा ठेवलेला आहे आणि आता मी चहा पिते. आणि पाऊस चालू झालेला आहे बघा. आम्ही येत होतो तेवढ्यातच पाऊस चालू झाला होता, मग आम्ही पळत आलो. आणि आता मी पिते चहा. आणि आजचा ब्लॉग मी एंड करते कारण मला आता अभ्यास करायचा आहे भरपूर. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, thank you.